उपवास असल्यानंतर नेहमी साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपवासाचा असा पदार्थ बनवणार आहोत की जो एकदा बनवून खाल्ला तर पुन्हा पुन्हा बनवावासा वाटेल. आज मी बनवणार आहे तिखट उपवासाच्या कापण्या. त्यासाठी एक वाटी शाबू छान मी कढईमध्ये गरम करून घेतले आहेत. हे गरम केल्यानंतर बारीक लगेच होण्यास मदत होते. गरम झाल्यानंतर एक 10 मिनिटं गार होण्यासाठी ठेवायचं. नंतर मिक्सरच्या भांड्यातून बारीक पीठ करून घ्यायचं. एक वाटी शाबूसाठी 2 मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घेतले आहेत. उकडलेले बटाटे या प्रकारे छान बारीक स्मॅश करून घ्यायचे, यामुळे पीठ छान बनते. हा स्मॅश केलेला बटाटा मी एका ताटामध्ये काढून घेतला आहे. त्यामध्ये शाबूचे पीठ बारीक केलं होतं ते घातलं आहे. त्यानंतर आपल्या चवीनुसार मीठ घालायचं, लाल तिखट घालायचं, म्हणजेच उपवासाला जे आपण वापरतो ते लाल तिखट.
2 हिरव्या मिरच्या बारीक करून घातल्या आहेत.
तुमच्या उपवासाला कोथिंबीर चालत असेल किंवा जिरे चालत असतील तर ते सुद्धा यामध्ये घालावेत, नाही घातले तरी सुद्धा हे खूप छान चवीला लागते. हे सर्व साहित्य घालून छान हे मिक्स करून घ्यायचं. हे पीठ छान मर्दून मळून घ्यायचं, पाणी घ्यायचं नाही. पाणी वापरल्यानंतर हे जास्त पातळ होऊ शकतं. हे पीठ छान चिकट येण्यासाठी मी थोडं पेल्याने असं चुरडून घेतलं आहे. असं केल्यानंतर ह्या पिठाच्या कापण्या खूप छान बनतात. असं केल्यानंतर छान थोडंसं तेलाचा हात लावून हे पीठ मर्दून घ्यायचं आणि एक 10 मिनिटं छान भिजत ठेवायचं. 10 मिनिटानंतर हे पीठ भिजलेलं आहे.
10
त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचं. आपण चपातीसाठी जसा गोळा बनवतो तसा हा गोळा बनवायचा. जास्त मोठा करायचा नाही, जास्त बारीक करायचा नाही आणि याचं छान लाटून थोडं थापून असं छान चपातीसारखं गोल तयार करून घ्यायचा. चाकूला थोडंसं तेल लावायचं आणि अशा प्रकारे कापण्या पाडून घ्यायच्या. या कापण्या आपण ज्या वेळेला तळतो त्यावेळेला छान गरम गरम कुरकुरीत खाण्यासाठी अतिशय छान लागतात. या आपण दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकतो. उपवासासाठी हा पदार्थ झटपट होणारा आणि चविष्ट होणारा आहे. चला तर इथे पहा कापण्या कशा तयार झाल्या आहेत. तेल गरम केलं आहे आणि त्या तेलामध्ये या कापण्या तळण्यासाठी सोडल्या आहेत. छान आलटीपालटी करून खरपूस या कापण्या भाजून, जास्त मोठ्या गॅसवर भाजायच्या नाहीत, मंद गॅसवर अशा आलटीपालटी करून कापण्या भाजायच्या.
घ्यायचे.
पाहू शकता किती छान कुरकुरीत झाले आहेत, बाहेरूनच किती छान दिसत आहेत. जितक्या छान दिसतात तितक्याच छान त्या चवीला सुद्धा लागतात. अशाच प्रकारे दुसरा गोळा सुद्धा मी थोडा लाटून थोडा थापून असा गोल तयार करून घेतला आहे. याच्या सुद्धा कापण्या पाडल्या आणि त्या सुद्धा छान तळून घेतल्या आहेत.
हे पीठ
जितकं आपण छान मर्दू ना तितक्याच छान ह्या कापण्या बनतात, त्यामुळे पीठ छान मर्दून घ्यायचं. इथे पाहू शकता या कापण्या फुगलेल्या आहेत, टम्म फुगलेल्या आहेत. पहा किती छान. उपवासासाठी हा नवीन पदार्थ फक्त एकदा ट्राय करून पहा. खाण्यासाठी कुरकुरीत आणि खमंग उपवासाची झटपट होणारी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
ग.